मी कवी नामदेव तारेकर, मुक्काम पारगाव, माजी सरपंच. अनेक वर्ष चळवळ क्षेत्रामध्ये प्रामुख्याने भूमिका असते आपली, पण आत्ता येऊ घातलेल्या विमानतळामध्ये आणि त्या विमानतळाच्या नामकरणासाठी लोकनेते दिबा पाटील साहेबांचा नाव लागला पाहिजे ह्या विमानतळाला, ही आमची इथल्या सत्तावीस गाव सत्तावीस गावातील पंच्याण्णव गावातील शेतकऱ्यांची प्रामुख्याने भूमिका आहे. कारण त्यांचं योगदान ह्या शेतकऱ्यांच्या प्रती फार मोलाचं आहे आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की दिबा पाटील साहेबांचं नाव ह्या विमानतळाला लागावं आणि तो इथल्या शेतकऱ्यांचा आणि दिबा पाटील साहेबांचा एक अधिकार आहे.
नामकरण आणि रोजगार या दोन्ही मुद्द्यांवर आज आपण सण सोडून इथे उपस्थित आहात.
रोजगार.
कशा पद्धतीने आता हा शिष्टमंडळ तुमची पुढची कार्यकारिणी आणि आपलं काम पुढे पाहणार आहे?
पहिल्या प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की आज हे जे गणपती बाप्पाचा सण हा मोठा सण महाराष्ट्रात मानला जातो आणि तो तो सण आपण सोडून आम्ही या ठिकाणी इथं आलोत म्हणजे कुठेतरी ह्या सत्तेतील लोकांचा उद्रेक झालेला आहे. आणि तो उद्रेक असा आहे की दोन हजार आठला ज्या वेळेस विमानतळाचा विषय सिडकोच्या माध्यमातून आमच्या प्रकल्पग्रस्तांमध्ये आला त्यावेळेस गिल साहेब एम डी होते आणि त्यांनी माननीय डी सी घरत, दिवंगत डी सी घरत यांच्या घरी एक बैठक लावली आणि त्या इथल्या संबंधित प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी प्रचारण केलं आणि विमानतळाचा फायदा काय आहे हे त्यांनी आमच्यासमोर मांडलं आणि ते आम्ही स्वीकारलं पण की येणाऱ्या देशाच्या आर्थिक क्षेत्रामध्ये वाढ होणार आहे आणि ह्या प्रकल्पामुळे, आणि तो प्रकल्प येणार आहे त्याचा इथल्या संबंधित परिसराचा विकास होणार आहे, सर्वांगीण विकास होणार आहे. त्यांनी जे सांगितले आम्हाला पटलं, पण त्याच्यानंतर जसं जसं विमानतळाचं काम पुढं आला, चर्चा पुढं आल्या, त्यावेळेस ह्या लोकांनी ह्या प्रकल्पग्रस्तांवर अन्यायच केला. उदाहरण सांगायचं झालं तर ज्या वेळेस विमानतळाचं काम सुरू झाला तर इथल्या अनेक कारणांमध्ये अनेक मागण्यांसाठी लोकांनी विरोध केला, पण त्या त्या वेळेला ह्या इथल्या स्थानिक नेत्यांनी या शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी हा गप्प बसला नाही. मग तो सत्तावीस गाव समितीच्या माध्यमातून असो किंवा आज आम्ही या ठिकाणी जमलो त्यांच्या माध्यमातून असो, पण आम्ही आवाज उठवलाय आणि उठव तो आवाज आमचा बुलंद राहणार आहे. कारण जोपर्यंत इथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत, ज्या वेळेस अदानी कंपनीचा मेन सीओ कॅप्टन शर्मा त्यांनी जेव्हा वेळेस एक बैठक घेतली आमदारांच्या समेत, म्हणजे पण उरणचे आमदार महेश बादले यांच्या समेत बैठक घेतली आणि आम्ही प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी असताना त्यावेळेस एक साचा ठरला की ऐंशी टक्के ह्या विमानतळात नोकर भरती ही इथल्या प्रकल्पग्रस्तांची होईल आणि वीस टक्के ह्या आमदारांना कोठा दिला जाईल. ते त्यांनी सुद्धा मान्य केलं आणि आम्ही पण सुद्धा मान्य केलं. पण आम्ही हे पण सांगितलं त्यावेळेस जर ऐंशी टक्के जर लोकभरती, नोकर भरती या सत्तावीस गाव समितीच्या आतमध्ये असणाऱ्या गावांमधून जर आम्ही देऊ शकलो नाही तर आमच्या आजूबाजूच्या परिसरात आणि त्याच्यापेक्षा बाहेरच्या परिसरातली भरती आम्ही होऊन देऊ, जेणेकरून या प्रकल्पामध्ये आपल्या या जिल्ह्यातली, तालुक्यातली, महाराष्ट्रातली लोक कामाला लागली पाहिजेत, जेणेकरून परप्रांतीय ह्या ठिकाणी येऊ नये आणि आपल्या ह्या रोजगारावर पाय देऊ नये.
आज.
आम्ही रोजगाराचा श्री गणेशा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी गणपती बाप्पाच्या आगमनाने आम्ही हा औचित्य साधलेला आहे. परंतु ह्या गोष्टी आमच्या ज्या आमच्या मनातल्या गोष्टी आहेत, आमचा जो आवाज आहे कुठंतरी ह्या स्थानिक आमदारांनी दाबण्याचा प्रयत्न केला. एक एक मुद्दा सांगतोय की सत्तावीस गाव समितीच्या पदाधिकाऱ्यांबरोबर दोन बालदी साहेबांबरोबर आणि शर्माबरोबर मीटिंग झाली, त्याच्यानंतर एक बैठक झाली रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका मांडत असताना त्यावेळेस तिथले स्थानिक आमदार उरणचे महेश बालदी हे असे म्हणतात, केंद्रात सरकार माझी, महाराष्ट्रात सरकार माझी, मी इथला आमदार, सिडको माझी, मी लावणार तीच पोरं लागणार, ही भूमिका त्यांची आहे. तर मग आम्हाला कुठेतरी वाटतं की हा आमचा आवाज किंवा आपल्या स्थानिकांना इथं नोकऱ्या मिळणार नाहीत, कारण यांची मक्तेदारी, यांचे कोठे तयार झालेले आहेत. आणि यांनी काय केलंय की गावोगावी अनाजी पंत तयार केलेत आणि त्या अनाजी पंतांना माझं आव्हान आहे की ती मक्तेदारी सोडा आणि स्थानिक प्रकल्पग्रस्त आहात ही भूमिका लक्षात ठेवून आपल्या लोकांचं आपणच हित करणार आहोत ही भूमिका आपण घेतली पाहिजे. कारण या अनाजी पंतांनी काय केलंय की ऐंशी टक्के आणि वीस टक्केचा ढाचा ठरल्यानंतर यांनी उलवा ठिकाणी आपल्या वैयक्तिक पक्षाच्या कार्यालयात भरती चालू केली. हा मेसेज गावोगावी गेल्यानंतर त्यांना ताकीद दिली आज समितीच्या माध्यमातून, परंतु त्यांनी ती त्यांची मक्तेदारी चालूच ठेवली आणि ही मक्तेदारी आम्हाला तोडून काढायची आहे, कारण मक्तेदारी ही फक्त इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांची असली पाहिजे.